मागच्या भागात आपण पाहिले, लग्न आता जवळ आले आहे, काही येण्या जाण्याचा वेळ असायला हवा, तुला चिंता असायला हवी, धन्वीच्या काकूने तिला बघत म्हटले. काकू, मी रेणुका आणि प्रीती तिघे एकत्र होतो. बोलण्यात वेळ कसा निघून गेला कळलंच नाही, म्हणून थोडा उशीर झाला. आज तू पार्टी पण दिली असेल ना? इतक्या मोठ्या मल्टी बिलियनरशी तुझं लग्न होणार आहे, सगळ्या मैत्रिणींना सांगत असशील. सोनियाही तिच्या आईसोबत उभी होती. तिने तिरकस हसत म्हटले, पण जास्त आनंदी होण्याची गरज नाही, तो तुझ्यापेक्षा खूप मोठा आहे आणि मी त्याच्याबद्दल बरंच काही ऐकलंय. सोनिया सोफ्यावर बसत म्हणाली, तुझ्यासारखी मुलगी त्याच्यासोबत अजिबात शोभून दिसणार नाही. तुला कपडे घालायची सुद्धा योग्य पद्धत नाही, बोलण्याची स्टाईल नाही आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तो तुझ्याकडे कधी लक्षही देणार नाही. बघशील, तो तुझ्याकडे बघायचाही नाही. धन्वीने त्यांना काहीही उत्तर दिलं नाही. ती शांतपणे आपल्या खोलीकडे निघाली. हिला तर आमच्याशी बोलायचंच नाहीये, अजून लग्नही झालेलं नाही आणि इतके नखरे, सोनियाची धाकटी बहीण तानिया म्हणाली. लग्न झाल्यावर तर तुला हे घर लहानसं वाटायला लागेल, मग तर इकडे यायचंही विसरशील, तानियाही चिडवणाऱ्या सुरात म्हणाली. सोनिया धन्वीपेक्षा 2 वर्षांनी मोठी होती, तर तानिया तिच्या समवयस्क होती. तानियाचा एक लहान भाऊही होता. या लोकांची परिस्थिती वाईट नव्हती. धन्वीच्या काकांचा सोमनाथचा स्वतःचा रेडीमेड कपड्यांचा व्यवसाय होता आणि ते चांगल्या स्थितीत होते. पण वेदांत राठोडच्या समोर त्यांची काहीच बरोबरी नव्हती. धन्वीने त्या तिघींना दुर्लक्ष करत खोलीत प्रवेश केला. तिचा मूड आधीच खूप खराब होता आणि त्यांच्या बोलण्याने तिला आणखी वाईट वाटलं. तिने आपल्या प्लाझोच्या खिशातून औषधाची एक पिशवी काढली आणि 2 गोळ्या तोंडात टाकल्या. मग खोल श्वास घेतला. डोळ्यात आलेले अश्रू पुसले. थोड्या वेळाने औषधाचा परिणाम जाणवू लागला आणि ती थोडी शांत झाली. तेवढ्यात तिला आजोबांचा आवाज ऐकू आला. धन्वी, कुठे आहेस? ती खोलीतून बाहेर आली. आजोबा हॉलमध्ये आले होते, जिथे सोनिया, तानिया आणि तिच्या काकू बसल्या होत्या. तू मला बोलवलं का? ती आजोबांजवळ जाऊन बसली. हो बाळा, उद्या शॉपिंगसाठी एकच दिवस आहे आपल्याकडे. तुझी सासू तुला एका स्टोअरवर बोलवते, तिथे जाऊन घेऊन ये आणि त्यानंतर आपल्या बाजूनेही काही खरेदी कर. तुम्ही तिघी तिच्यासोबत जा, आजोबांनी सोनिया, तानिया आणि त्यांच्या आईला म्हटले. मी उद्या फ्री नाही आहे, तानिया म्हणाली, आणि आमच्या कॉलेजमध्ये टेस्ट आहे. सोनियानेही सरळ नकार दिला. कोणतीच अडचण नाही आजोबा, माझ्या मैत्रिणी आहेत, मी त्यांच्यासोबत जाईन, तुम्ही काळजी करू नका, धन्वीने हसून सांगितले. आणि काकू, उद्या तुमचं डॉक्टरकडे अपॉइंटमेंट आहे आणि यांचं कॉलेजमध्ये टेस्ट आहे. ठीक आहे, जसं तुम्हाला सोयीचं वाटेल, आजोबा म्हणाले. पुढची सकाळ. धन्वी लवकर उठून तयार झाली आणि घरातून बाहेर पडली. तिने रेणुका आणि प्रीतीलाही बोलावले होते. तिला आपल्या सासरच्या बाजूने आणि स्वतःच्या बाजूनेही खरेदी करायची होती. आजोबांनी तिला आपला कार्ड दिला होता. त्यांनी तिच्या लग्नासाठी पैसे बाजूला ठेवले होते. त्याच पैशांतून ती दागिने आणि कपडे खरेदी करणार होती. त्या तिघी एका प्रसिद्ध डिझायनरच्या स्टोअरवर पोहोचल्या, जिथे त्यांना लताने बोलावून घेतले होते. तिघी आधीच पोहोचल्या होत्या, पण वेदांतच्या कुटुंबातील कोणीही अजून आले नव्हते. त्या तिथे वेगवेगळे ड्रेस पाहत होत्या. तेवढ्यात लता तिथे आली. तिच्यासोबत तिच्या 2 लहान सुनबाई रेखा आणि माला होत्या. आम्हाला फार इच्छा होती की आमच्या होणाऱ्या मोठ्या बहिणीला भेटावं.
पाहावं मोठे भाऊ कुणाशी लग्न करत आहेत, रेखा म्हणाली. चल आता लग्नाचा ड्रेस ट्राय करून बघ बाळा, लताने सांगितले. मी ड्रेस बघून ठेवला आहे, तुम्हाला घालून दाखवते. मी ड्रेस ट्राय करून दाखवते, धन्वी म्हणाली. थोड्या वेळाने ती लेहंगा घालून बाहेर आली. मला हा खूप आवडला आहे आणि मी साड्याही निवडून ठेवल्या आहेत. आमच्या येण्याआधीच तू सगळं काम आटपलं इतक्या पटकन, माला म्हणाली. खरं म्हणजे मला माझ्या टेलरकडेही जायचं आहे. काही कपडे लग्नासाठी शिवायला द्यायचे आहेत. त्याने लवकर येऊन द्यायला सांगितलं आहे. पण वेदांत येतोय, तो थोड्याच वेळात पोहोचेल, लताने सांगितले. पण खरंच शेटजी येतील? त्यांच्याकडे वेळ आहे का? रेखा मुद्दाम म्हणाली. असंही त्यांना अशा गोष्टींमध्ये रस नाही. त्यांना तर लग्नातही फारसा इंटरेस्ट नाही, मालाने टोमणा मारला. माझं काम संपलं आहे, मला निघायला लागेल. आजचाच दिवस आहे, उद्या लग्न आहे, मला अजून शॉपिंग करायची आहे. काकू आणि माझ्या बहिणी स्टोअरवर माझी वाट पाहत असतील. धन्वीने एक तासात सगळी खरेदी पूर्ण करून स्टोअर सोडला. रेखा आणि माला आश्चर्यचकित होऊन तिला पाहत होत्या. तू खोटं का बोललीस? कोण तुझी वाट पाहत आहे? प्रीतीने विचारलं. मला वेदांतच्या समोर जायचं नव्हतं, म्हणून लवकर बाहेर पडणं गरजेचं होतं. आणि उद्या लग्नाच्या दिवशी काय करणार? आणि तू पळून का चालली आहेस? ज्याने चूक केली त्याने पळायला हवं. तू काय केलंस? प्लीज, मी आधीच सकाळी दोनदा औषध घेतलं आहे, मला स्ट्रेस देऊ नका. त्या दोघी कमी होत्या का जो आता तुम्ही पण सुरुवात केली? धन्वी आधीच घरच्या तणावामुळे त्रासलेली होती, त्यात रेखा आणि मालाच्या बोलण्याने आणखी अस्वस्थ झाली. असं असेल तर तू त्या घरात कशी राहशील? तुझ्या दोन्ही देवराण्या खूप बोलक्या वाटतात, रेणुका म्हणाली. मला तर त्या सोनिया आणि तानियासारख्याच वाटल्या, प्रीती म्हणाली. जे होईल ते बघू, आता शॉपिंग करायची आहे, चला. त्या तिघी पुढे निघाल्या. एका तासानंतर वेदांत राठोड डिझायनरच्या स्टोअरवर पोहोचला. तेव्हा रेखा आणि माला स्वतःसाठी कपडे पाहत होत्या. आलात तुम्ही? लताने वेदांतला पाहून म्हटले. वेदांतने इकडे तिकडे पाहिले पण धन्वी कुठेच दिसली नाही. दादा, तुमची बायको तर कपडे निवडून निघून गेली. तुम्ही लेट आलात. जणू काही ती फक्त एक काम उरकून गेली. आम्हाला वाटलंही नव्हतं की तुम्ही याल, नाहीतर आम्ही तिला थांबवलं असतं, रेखा म्हणाली. ठीक आहे, मी निघतो, मला अजून काम आहे. मी आपलं काम सोडून इथे आलो होतो. वेदांत तिथून बाहेर पडला. त्याला समजत होतं की धन्वी त्याचा सामना टाळते आणि खरंच एखादी मुलगी एकाच तासात लग्नाचा लेहंगा आणि साड्या कशा निवडू शकते? तिला या लग्नात अजिबात रस नाही आणि तसंही मी आधीच काही ऐकून घेतलं आहे. बरं आहे, निदान ती स्वतःलाच मानसिकरित्या या परिस्थितीला तयार करत आहे. तो पुन्हा आपल्या ऑफिसच्या दिशेने निघाला. वेदांत क्वचितच कुठेही एकटा जात असे. त्याच्या मागे नेहमी सिक्युरिटीच्या गाड्या असायच्या. त्याच्या गाडीत मात्र फक्त ड्रायव्हर असायचा. तो ऑफिसला पोहोचत असतानाच त्याचा असिस्टंट त्याला सांगू लागला, सर, त्या हॉटेल पार्टीसोबत करार साईन करायचा आहे. ते तुम्हाला हॉटेलमध्ये भेटू इच्छित आहेत. इथेच ऑफिसमध्ये बोलवू त्यांना. वेदांत म्हणाला. मी सांगितलं होतं, पण त्यांना त्यांचं हॉटेल खूप आवडतं, तिथेच भेटायचं म्हणतात. ठीक आहे. वेदांत हॉटेलला जायला निघाला. हॉटेलच्या पार्किंगमध्ये पोहोचल्यावर तो गाडीतून उतरला आणि ड्रायव्हरला गाडी पार्क करायला सांगितली. स्वतः हॉटेलच्या आत गेला. अगदी लवकरच त्याचं काम पूर्ण झालं. हॉटेल बाहेर येऊन त्याने ड्रायव्हरला गाडी समोर आणायला सांगितलं. तो गाडीकडे वाट पाहत असतानाच त्याच्या नजरेस समोर रस्त्यावर लागलेल्या फूड स्टॉलवर काही मुली दिसल्या. धन्वी आणि तिच्या दोन्ही मैत्रिणी तिथे उभ्या राहून गोलगप्पे खात होत्या. या मुलीला लग्नाचा लेहंगा निवडायला वेळ नाही, पण रस्त्यावर उभं राहून गोलगप्पे खाण्यासाठी वेळ आहे.
तेवढ्यात त्याची गाडी आली. पण त्याचं लक्ष अजूनही त्या तिघींवरच होतं. त्या काय बोलत होत्या हे ऐकू येत नव्हतं, पण त्या इतक्या मोठ्याने हसत होत्या की तो फक्त त्यांच्याकडेच बघत राहिला. धन्वी आनंदाने हसत गोलगप्पे खात होती. तिने तोंडात पुरी टाकली आणि अचानक खोकल्याची उबळ आली. ती जोरात खोकली आणि तिच्या तोंडातली पुरी बाहेर पडली. पण खोकत असतानाही ती हसत होती आणि तिच्या दोन्ही मैत्रिणी तिच्यासोबत हसत होत्या. त्या दोघी तिला सांभाळत तिची पाठ थोपटू लागल्या. वेदांतने पाहिलं, त्या तिघे एकमेकींसाठी किती खास आहेत. वेदांत अजूनही त्या तिघींना पाहत होता. तो आपल्या असिस्टंटची वाट पाहत होता, जो आतून काही डॉक्युमेंट्स घेऊन येत होता. धन्वीने पाणी प्यायले. खोकल्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले होते. तिने डोळे पुसले, पण या अवस्थेत सुद्धा तिचे हसू थांबत नव्हती. वेदांतला सुरुवातीला तिचं असं हसणं थोडं विचित्र वाटलं, पण नंतर तो स्वतःही नकळत हसला. त्यालाही कळलं नाही की का. त्याचा असिस्टंट गाडीत बसत म्हणाला, चला सर. वेदांत जो अजूनही धन्वीच्या दिशेने पाहत होता एकदम भानावर आला. हो, चलूया. असिस्टंटनेही बाहेर पाहून जाणून घ्यायचा प्रयत्न केला की शेवटी अशी काय गोष्ट होती ज्यामुळे वेदांत इतका वेळ वाट पाहूनही चिडला नाही. उलट तो स्मित हास्य करत होता. थोड्याच वेळात ते तिथून निघून गेले. वेदांतच्या फोनवर घरून कॉल आला. त्याचा मुलगा युगची नॅनी रीता हिचा फोन होता. काय झालं रीता? त्याने फोन उचलताच विचारले. साहेब, तुम्ही स्वतः युगशी बोला. काय झालं रे बेटा, आंटीला का त्रास देतो आहेस? वेदांतने युगला विचारले. आजीने मला प्रॉमिस केलं होतं की आज त्या मला मम्माकडे घेऊन जाणार आहेत, पण त्या मला घेऊन गेल्याच नाहीत, म्हणून मी खूप रागावलेलो आहे. ठीक आहे, मला वाटतं आज तुझी मम्मी घरी आली नसेल. उद्या भेट ना तिला. सगळे फक्त बहाणेच करतात, कोणी मला माझ्या मम्मीला भेटू देत नाही. युग रागात म्हणाला. ठीक आहे, ठरलं. उद्या आपण छान तयार होऊन तुझ्या मम्मीला भेटायला जाऊ. वेदांत नॅनीला म्हणाला, युगला व्यवस्थित जेवून द्या. त्याच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. काय झालं सर, तुम्ही खूप विचारात दिसत आहात? असिस्टंट मेहताने विचारले. युगच्या आईने त्याला खूप स्वप्न दाखवली. जर ती पूर्ण झाली नाहीत तर काय होईल? म्हणजे नक्की प्रॉब्लेम काय आहे सर? युगला त्याच्या मम्मीला भेटायचं आहे. काल त्याने धन्वीच्या शॉपिंगबद्दल ऐकलं, म्हणून आज तिला भेटायचं म्हणून हट्ट करतोय. त्यात काय प्रॉब्लेम आहे? तो उद्या मॅडमला भेटू शकतोच ना? प्रश्न तिला भेटण्याचा नाही, प्रश्न हा आहे की कोण आणि कसा अचानक त्याची आई होऊ शकते. एक 19 वर्षांची मुलगी जिला स्वतः अजून समजून घ्यायचं आहे, ती त्याची आई होऊ शकते का? आई होणं म्हणजे जबाबदारी. त्यासाठी खूप संयम लागतो, समज लागते. आणि मला माहीत आहे माझ्या आईसारखी दुसरी कोणी होऊ शकत नाही. तुम्हीच विचार करा, तुमचीही आई असेल ना? वेदांतचा आवाज थोडा हळवा झाला होता. मला या लहान मुलाची खूप काळजी वाटते. जर लग्नानंतर सगळ्या समस्या आणखी वाढल्या तर? सर, काही गोष्टींवर वेळच उत्तर देतो. जर युगच्या नशिबात आईचं प्रेम असेल तर ते त्याला मिळेल. हा बिझनेस नाही, आयुष्य आहे. प्रत्येक गोष्ट नीट प्लॅन करून नाही करतायत. वेदांत काही क्षण शांत राहिला. तुमचं म्हणणं खरं आहे. मी तनिषासोबतही लग्न खूप विचार करूनच केलं होतं. मी तिच्यावर वेड्यासारखा प्रेम करत होतो. तिच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक वाटायचं. पण बघा ना, तिने मलासुद्धा सोडलं आणि आपल्या मुलाकडे वळूनही पाहिलं नाही. तिला हेही ठाऊक नाही की तो जिवंत आहे की.
वेदांतच्या आवाजात वेदना स्पष्ट जाणवत होती. तनिषासोबतचं लग्न त्याच्यासाठी अत्यंत कटू अनुभव ठरला होता. ते दोघं जेमतेम एक वर्ष एकत्र होते आणि तो संपूर्ण काळ जणू नरकासारखा होता. तनिषा एक मॉडेल होती. तिचे आईवडील ब्रिटिश होते. एका भारतीय मुलासोबत जुळवून घेणं तिच्यासाठी खूप कठीण होतं. पण वेदांत तिला पहिल्याच नजरेत आवडला होता. तिला मिळवण्यासाठी त्याने तिला अनेक महागडी गिफ्ट्स पाठवली. वेगवेगळ्या प्रकारे तिला इम्प्रेस करायचा प्रयत्न केला आणि लवकरच तिला लग्नासाठी प्रपोज केलं. लग्नानंतर ती भारतात राहायला तयार नव्हती, कारण तिचं करिअर परदेशात होतं. वेदांतला त्याच्या कामावर मनापासून प्रेम होतं. एकदा तो कामात गुंतला की बाकी सगळं विसरायचा. दोघांमधलं आकर्षण लवकरच राग आणि भांडणामध्ये बदललं. तनिषाला तिचं स्वातंत्र्य हवं होतं, तर वेदांतला त्याच्या कामावर लक्ष द्यायचं होतं. लग्नाच्या एका महिन्यानंतर तनिषाला समजलं की ती आई होणार आहे. ती गर्भपात करायला इच्छुक होती, पण वेदांतला मूल हवं होतं. एक दिवस त्यांच्यात जोरदार भांडण झालं. तिने सांगितलं की जेव्हा मूल जन्माला येईल तेव्हा ती वेदांतला मेसेज करेल आणि त्याने येऊन मूल घेऊन जावं. ती त्याच्याशी कोणताही संबंध ठेवू इच्छित नव्हती. तिच्या घटस्फोटाच्या मागणीच्या बदल्यात वेदांतने एकच अट ठेवली की मूल त्याला द्यावं. जेव्हा युग जन्माला आला तेव्हा वेदांत त्याला ताबडतोब घेऊन गेला. त्याला त्याचा मुलगा मिळाला. तनिषाला घटस्फोट आणि भरपूर पैसे. त्या दिवसानंतर तनिषा आणि वेदांत कधीच समोरासमोर आले नाहीत. पुढच्या दिवशी सकाळी गुप्ता आणि राठोड कुटुंब खूप व्यस्त होती. लग्न आधी कोर्टात होणार होतं आणि मग राठोड हवेलीमध्ये फेरे होणार होते. वेदांतने आपल्या आईवडिलांना विचारलं, जेव्हा लग्न कोर्टात होणार आहे तर घरात फेरे कशासाठी? पण त्याच्या आईवडिलांनी त्याचं ऐकलं नाही. धन्वी लवकरच पार्लरला गेली. तिच्या दोन्ही मैत्रिणी तिच्यासोबत होत्या. लग्नाला खूप लोक येणार नव्हते. विशेषतः कोर्टात तर फक्त कुटुंबातील लोकच होते. धन्वी तिच्या आजोबांसोबत कोर्टात पोहोचली तर सोमनाथ गुप्ता, त्यांची पत्नी आणि दोन्ही मुली त्यांच्याबरोबर आल्या. याआधीच राजन राठोड आणि त्यांची पत्नी लता आपल्या दोन्ही मुलांसोबत तिथे पोहोचले होते. पण अजून वेदांत आला नव्हता. धन्वी गाडीतून उतरली तेव्हा लता आणि राजन स्वतः तिला स्वागत करायला बाहेर आले. ये बाळा, लताने तिला गाडीतून उतरायला मदत केली. लता मागे तिच्या सुना रेखा आणि माला देखील उभ्या होत्या. धन्वी गाडीतून उतरली तेव्हा रेखा म्हणाली, मला वाटलं होतं तुम्ही दोघं उशिरा याल, पण तू आलीस. पण अजून जेठजी आले नाहीत. कोणी फोन करून विचारा त्यांना की विचार बदलला की काय? मालाने टोमणा मारला. राजन आणि लता एकमेकांकडे पाहू लागले. तुम्ही धन्वीला आत घेऊन चला, राजनने सुनांना सांगितलं. प्रीती आणि रेणुका एकमेकांकडे पाहत धन्वीच्या मागे चालू लागल्या. रजिस्ट्रारच्या ऑफिस बाहेर सगळे वेदांतची वाट पाहत होते, पण तो अजूनही पोहोचला नव्हता. आजच्या दिवशी तरी जेठजी आले असते. बेचारी मुलगी त्यांच्यासाठी एवढी सजून धजून आली आहे, रेखा म्हणाली. ते येतीलच ना, त्यांना काय तयारी करायची आहे, तसेच ऑफिसमधून येणार, माला म्हणाली. म्हणजे ते आजच्या दिवशीसुद्धा ऑफिसमधून थेट लग्नाला येणार? रेखा म्हणाली. तसंही ती काही आनंदाने लग्न करत नाहीये, हे जबरदस्तीचं लग्न आहे. माणूस फक्त एकदाच मोठ्या उत्साहाने लग्न करतो. वेदांतने तो उत्साह आधीच वापरून टाकलाय. त्यांच्या पहिल्या लग्नात पाहिलं नाहीस का किती खुश होते? मालाने मुद्दाम टोमणा मारला. त्यांना दुसऱ्यांना टोचून बोलण्यात खूप मजा यायची. त्यांचा राग हा होता की त्यांच्या सख्ख्या बहिणींना सोडून वेदांतने धन्वीशी लग्न करायचं ठरवलं होतं.
समर, तू फोन करून तरी विचार, राजनने समरला सांगितलं. मी कित्येक वेळा कॉल केलाय पण फोन बंद आहे, समर म्हणाला. माहीत नाही भैयाने फोन का बंद केला आहे. मग मिस्टर मेहतांना फोन लावून बघ, राजन म्हणाले. समर मिस्टर मेहतांना कॉल करणार तोच कोणीतरी ओरडून म्हणालं, वेदांत राठोड यांची गाडी आली. धन्वी आपल्या दोन्ही मैत्रिणींसोबत एका बाजूला शांत बसली होती. तिला खूप टेन्शन आलं होतं, कारण माला आणि रेखा मुद्दाम टोमणे मारत होत्या, तर दुसरीकडे तानी आणि सोनिया आनंदी होत्या की वेदांत अजून आलेला नाही. रेणुका धन्वीचा हात घट्ट पकडून बसली होती. तू अगदी थंड पडली आहेस, प्रीतीने तिच्या हाताला स्पर्श करत विचारले. धन्वी एक क्षण आपल्या आजोबांकडे पाहते. ते एका बाजूला खुर्चीवर बसले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांत हास्य होतं. तेवढ्यात वेदांत आत येतो आणि त्याच्यासोबत त्याचा मुलगा युगही असतो. सगळ्यांच्या नजरा वेदांतकडे वळतात. त्याने हलक्या क्रीम रंगाची शेरवानी घातली होती आणि त्याच्याशी जुळणारी लहान शेरवानी युगनेही परिधान केली होती. तू तर अगदी गारठली आहेस, प्रीती धन्वीला म्हणाली. धन्वीने एक नजर पुन्हा आपल्या आजोबांकडे टाकली. ते एका बाजूला खुर्चीवर बसले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एकदम शांत भाव होते. वेदांत क्रीम रंगाच्या शेरवानीत अतिशय देखणा दिसत होता. तो गॉगल्स काढत आत प्रवेश करत होता. माझी मम्मा कुठे आहे? युग आत येताच विचारू लागला. तुझी मम्मा तिकडे आहे, राजन राठोडने उत्तर दिले. युग वेदांचे बोट सोडून एका कोपऱ्याकडे जाऊ लागला. तिथे खुर्चीवर धन्वी बसली होती. युग तिच्याजवळ पोहोचला तेव्हा धन्वीने त्याच्याकडे हसत पाहिले. तू माझी मम्मा आहेस? त्याने प्रेमाने विचारले. धन्वीने हलक्या स्मितासह मान हलवली. मग चला आपण घरी जाऊ, युग तिचा हात धरत म्हणाला. आधी तुझ्या डॅडचा आणि मम्माचा विवाह तर लावून घेऊ, लता हसत म्हणाली. सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागले. अरे अजून लग्नच झालं नाही. ठीक आहे तर चला लग्न करू, युग म्हणाला. वेदांत सरळ रजिस्ट्रार ऑफिसमध्ये गेला. राजन आणि लता धन्वीला घेऊन आत गेले. युगने धन्वीचा हात घट्ट धरला होता. वेदांत आणि धन्वीला सोडून वेदांतचे आईवडील आणि धन्वीचे आजोबा देखील आत आले. दोघांनी सही केल्यावर, अभिनंदन, तुम्ही आता नवरा बायको आहात, मॅरेज रजिस्ट्रार म्हणाले. वेदांतने हलकं असं धन्वीकडे पाहिले. ती नजर खाली झुकवून उभी होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव नव्हता. सगळे ऑफिसच्या बाहेर आले. असिस्टंट मिस्टर मेहता सर्वांना मिठाई वाटू लागले. सर, पुढचा प्लॅन काय? त्यांनी वेदांतला विचारले. मॉमला विचारा, मला माहीत नाही, वेदांत म्हणाला. आता आपण मॉमला घरी घेऊन जाऊ, युग मध्येच बोलला. त्याला भीती वाटत होती की धन्वी तिथेच थांबेल. वेदांतच्या घरी त्यांच्या 7 फेऱ्यांसाठी आणि काही पाहुण्यांसाठी तयारी करण्यात आली होती. माध्यमांना पूर्णतः दूर ठेवण्यात आलं होतं. सगळे ऑफिस बाहेर आले तेव्हा युग म्हणाला, आजी आता मम्मा डॅडसोबतच जातील नाही का? हो बेटा, हो, लता म्हणाली. रेणुका आणि प्रीती दोन्ही धन्वीसोबत होत्या. तुम्ही दोघे कोण? युगने विचारले. आणि माझ्या मम्मासोबत का आहात? लता हसत म्हणाली, या दोन्ही तुझ्या मावश्या लागतात. तुमचे नावं काय आहेत? युगने विचारले. ही रेणुका मावशी आणि ही प्रीती मावशी, धन्वीने हळूच सांगितले. जेव्हा धन्वी युगशी बोलत होती तेव्हा थोड्या अंतरावर वेदांत आपल्या असिस्टंटशी बोलत होता. त्याने धन्वी आणि युगकडे पाहिले. दोघेही एकत्र उभे होते आणि दोघांच्या चेहऱ्यावर हसू होतं. तर प्रीती मावशी आणि रेणुका मावशी, तुम्ही दोघेही आमच्यासोबत चला, युग म्हणाला. आम्ही तुझ्या मम्माच्या बेस्ट फ्रेंड आहोत, त्यामुळे आम्ही सोबत जायला हवं, प्रीती हसत म्हणाली. पण माझी बेस्ट फ्रेंड माझ्या घरी येत नाही, युग म्हणाला. ती शाळेनंतर सरळ घरी जाते आणि मी माझ्या घरी येतो. युगला फक्त धन्वीला घेऊन जायचं होतं, त्यामुळे त्याच्या बोलण्यावर धन्वी, रेणुका आणि प्रीती तिघीही हसू लागल्या. म्हणजे तू आम्हाला बरोबर नेणार नाहीस, प्रीती म्हणाली. युगने धन्वीकडे पाहिलं. मम्मा काय करायचं? तुझ्या बेस्ट फ्रेंड म्हणत आहेत आपण सोबत जाऊ, धन्वी हसत म्हणाली. प्रीती आणि रेणुका हसू लागल्या. प्रीतीने युगला उचलून घेतलं. तेवढ्यात लता त्यांच्याजवळ आली. अरे, तुमच्या मम्माच्या आणि डॅडच्या लग्नाचा एक फोटो अजून बाकी आहे, ती म्हणाली. फक्त कोर्टात साईन झालेत, पण आता पंडितजी फेरे घालतील, मग आपण घरी जाऊ. आणि जर मम्माच्या बेस्ट फ्रेंड्सला जायला सांगितलंस तर मम्माला वाईट वाटेल, लता हसत म्हणाली. ठीक आहे, तुम्ही दोघीही या, युग म्हणाला. पण गाडीत मी, डॅड आणि मम्मा तिघेच बसू, तुम्ही दुसऱ्या गाडीत या. इतकं बोलून तो वेदांतकडे गेला. डॅड, आता आपण मम्माला घरी घेऊन जाऊया का? तुम्ही अंकलशी नंतरही बोलू शकता. काय झालं? युगला खूप घाई आहे, मिस्टर मेहता हसत म्हणाले. आणि नाही तर काय, किती मोठ्या कष्टाने मला मम्मा मिळाल्या आहेत, आता त्यांना घरी घेऊन जाऊया, युगने वेदांतचा हात धरत म्हटलं. डॅड, तुम्ही गाडी ड्राईव्ह कराल, मम्मा तुमच्या बाजूला बसतील आणि मी मागच्या सीटवर तुमच्यामध्ये बसेन, जसं सगळे लहान मुलं बसतात, युग म्हणाला. तुमच्या मुलाची इच्छा पूर्ण करा, राजनने वेदांतला म्हणाला. ठीक आहे चला, वेदांत म्हणाला. त्याचा ड्रायव्हर गाडी ऑफिससमोर आणून गेला. वेदांतने त्याला डोळ्याने इशारा केला आणि तो निघून गेला. लता धन्वीला गाडीपाशी घेऊन आली. रेणुका आणि प्रीती देखील सोबत होत्या. युगला वाटलं की त्या दोघीही त्यांच्या गाडीत बसतील. तुम्ही दुसऱ्या गाडीत या, मी ड्रायव्हर अंकलला सांगतो, युग म्हणाला. ठीक आहे, आम्ही दुसऱ्या गाडीत येतो, प्रीती हसत म्हणाली. युग गाडीचं दार उघडून मागच्या सीटवर बसला. वेदांत ड्रायव्हिंग सीटवर बसू लागला. पुढे काय होतं ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशा कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.